DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मी सध्या आहे लातूर येथे. लातूरमध्ये प्रदीर्घ काळ ज्यांनी पत्रकारिता केली, विविध वृत्तपत्रामध्ये उपसंपादक पदावर काम केलं आणि त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रयोग म्हणून व्यवसायाकडे वळत वळत आज स्थिर स्थावर झालेले किंवा नावारूपाला आलेले आमचे मित्र तानाजी माटे यांचं सध्या लातूर शहरामध्ये खमंग चिवडा प्रसिद्ध आहे. त्याचबरोबर त्यांचे मसालेसुद्धा प्रसिद्ध आहेत आणि लोणचंसुद्धा ते प्रसिद्धी रूपास आणलेलं आहे त्यांनी. तर पत्रकारितेतून या मसाले, चिवडा, लोणचे व्यवसायाकडे माटे हे कसे वळले हे आपणाला जाणून घ्यायचं आहे. त्याशिवाय त्यांची एक वेगळी अशी ओळख आहे, ती म्हणजे की सोयामॅन म्हणून प्रसिद्ध आहे. म्हणजे सोयाबीनच्या पासून विविध पदार्थ बनवण्याचं प्रशिक्षण ते महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यामध्ये जाऊन देतात. नव्हे तर महिला सक्षमीकरणासाठी शासन जे किमान कौशल्याचा कार्यक्रम राबवत आहे, त्या कार्यक्रमाअंतर्गत माटे हे प्रत्येक गावागावातून जाऊन महिलांना सोयाबीनपासून बनणारे असंख्य पदार्थ कसे बनवावेत याचं प्रशिक्षण देतात आणि त्यांना ते काम सध्या मोठ्या प्रमाणात चालू आहे. ते सांभाळून त्यांचा हा जो खमंग चिवडा, मसाल्याचे पदार्थ आणि लिंबू आणि हिरव्या मिरच्याचं लोणचं, त्याचबरोबर हँडमेड चटण्या, शेंगदाण्याच्या चटण्या असे त्यांचे काही पदार्थ प्रसिद्ध आहेत. म्हणजे एकीकडं प्रदीर्घ काळ वृत्तपत्र व्यवसायामध्ये घालवलेला माणूस यानंतर इकडे आला आणि माटे यांचं एक म्हणणं आहे की सामान्य तरुण सोयाबीनचा व्यवसाय 100 रुपयावर सुद्धा चालू करू शकतो. म्हणजे आजच्या बेकारीच्या प्रचंड प्रमाणात असलेल्या बेकारींना हा एक मोठा दिलासा देणारी बाब मला तरी वाटते. कारण भांडवल नाही म्हणून अनेक युवक व्यवसाय करू शकत नाहीत, पण माटे यांच्या म्हणण्यामध्ये जर तथ्य असेल तर अनेक लोकांना हा त्यांचा संदेश मोठा आधार देणारा ठरू शकतो. म्हणूनच आम्ही सध्या आलेलो आहोत लातूर शहरामध्ये सोयामॅन म्हणून प्रसिद्ध असलेले तानाजी माटे यांच्याशी संवाद साधण्यासाठी, त्यांच्याशी बातचीत करण्यासाठी. माटे साहेब, तुमचं DDM news चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण या ठिकाणी तुमची जी पार्श्वभूमी आम्ही आमच्या DDMच्या दर्शकासाठी सांगितलेली आहे आणि एकीकडे तुम्ही वृत्तपत्र क्षेत्रामध्ये प्रचंड काळ घालवलेला असताना सुद्धा लोणचे, हँडमेड मसाले आणि चिवडा या क्षेत्राकडे कसं वळलात आणि त्याचबरोबर तुम्ही सोयामॅन म्हणून जे महाराष्ट्रामध्ये प्रसिद्धी मिळवलेली आहे, तर ते एकूणच आम्हाला या तुमच्या वाटचालीबद्दल माहिती सांगा.
तसं बघितलं तर अनपेक्षित हे काय नाही. माझ्या लहान असतानाच आईनं स्वयंपाकाचा छंद लावला आणि त्या हे करत असताना जसजसं मोठा झालो तसतसंही तो छंद माझा सुटलेला नव्हता. जरी प्रेसला काम करत असलो तरीसुद्धा त्यावेळेसही माझा छंद सुटलेला नव्हता. घरामध्ये काही ना काही दर आठवड्याला एक दोन का होणार नव्या रेसिपी काहीतरी करायचं, नवे पदार्थ करायचं आणि ते खाऊ घालायचं. खाल्ल्यानंतर मग आपल्याला ह्याचा व्यवसाय करता येईल का, त्याच्यानंतर त्याला व्यावसायिक स्वरूप देता येईल का, अशा पद्धतीचं हे विचार असायचं. ज्यावेळेस मी लोकमतला होतो त्यावेळेस माझ्याकडे मला त्यावेळेस 1200 रुपये पगार मिळत होता आणि मी बटाट्याचे चिप्स करून 4,000-4,500 रुपये कमवत होतो. म्हणजे त्याच्यापेक्षा व्यवसाय हा चांगला वाटला. शेवटी पत्रकारितेमध्ये न रमण्याचं कारण हे झालं, एक तर स्थैर्य मला मिळालं नाही आजच्या पद्धतीचे किंवा त्या काळातही जे पत्रकार, खरा पत्रकार जो असतो, छिक्की पंची जी म्हणतो आपण त्याला, ते मला जमले नाही, म्हणूनसाठी मी बाहेर पडलो. दुसरं, संगणकाची नुकतीच सुरुवात झाली होती. माझे डोळे कमजोर असल्यामुळं मी तिथं रमलो नाही. लिखाणाचा छंद आहे, बातमीचा छंद आहे, ड्राफ्टिंगचा, सगळ्या गोष्टी ते जमत होत्या. मला हातात ते माऊस सुद्धा संगणकाचं धरता येत नाही, पण लेआउट कसा द्यायचा, त्याच्यानंतर पेज कसं मांडणी करायचं, हे सगळं जमतं, थीम जमते. तरी पण मला त्याच्यात मन रमलं नाही. शेवटी मला मला व्यवसाय बरा वाटला, कारण तिथं असताना सुरुवात केलेली होती, त्याच्यामुळं मी इकडं आलो आणि एक ट्रेनिंग घेतलं. मिटकॉननं ट्रेनिंग आयोजित केलं होतं. त्या ट्रेनिंगमध्ये मला सोयाबीनमध्ये एक आयडिया मिळाली आणि मी विचार केला की ग्रामीण भागातल्या महिलांचं कुपोषण मोठ्या प्रमाणात होतं. लातूर जिल्ह्यामध्ये असेल किंवा आसपासच्या जिल्ह्यामध्ये असेल, सोयाबीन खूप मोठ्या प्रमाणात पिकतं. हे पिकलेलं सोयाबीन विकायचं म्हणजे प्रक्रिया करून लोकांना कसं खाऊ घालायचं, ह्याचा एक छंदच होत लागला मला. जसं आईनं लहानपणी स्वयंपाक करायचा छंद लावला, तसं मलाही सुद्धा हे काहीतरी करावं असं वाटत होतं आणि मी करत गेलो. मग माझे मित्र के.जी. कप्ते असतील, अविनाश फडतरे असतील किंवा अलीकडच्या काळामध्ये संपर्कामध्ये आलेले खूप, आम्ही त्यांना गुरुमित्र म्हणतो, लक्ष्मीकांत माळवकर, ह्या लोकांनी मला खूप मोठ्या प्रमाणात सहकार्य केलं. हे करत असताना त्यावेळेस कप्ते मला नेहमी म्हणायचे, कधीही करा, चांगलं करा. आणि प्रत्येक वेळेस ती फॉलोअप घ्यायची भेटीला गेल्यानंतर, कारण मी त्यांच्याकडे ट्रेनर म्हणूनही काम करत होतो. त्यावेळेस ते सोयाबीनमध्ये काय केलं, मग काय केलं, काय केलं, काय काय केलं हे असं विचारायचे. मग एक वेळ सोयाबीन विकत घेतलं, काय केलं विचारलं. नंतर बायकोला म्हणलं डाळ बनव, डाळ बनवली. त्याच्यानंतर मग त्यांनी विचारलं डाळीचं काय केलं, म्हणलं काहीच नाही केलं, अजून काहीतरी बघा होतंय का. मग ते भाजायला बघितलं, भाजून नाही जमली. त्याच्यानंतर भिजवून त्याला बघितलं, तेही नाही जमलं. दूध म्हणलं ते कसं बनलं ते बघितलं, तेही नाही जमलं. असे असंख्य प्रयोग करत राहिलो. माझा लोकमतला मिळणारा 1200 रुपये पगारापैकी जवळपास 600-700 रुपये माझे ह्या प्रयोगामध्ये खर्च व्हायचे आणि बाकीच्या ह्याच्यामध्ये कुटुंबिक खर्च भागायचा. आणि हे छंदातून मग पुन्हा हळूहळू एक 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 जमत गेलं. आणि पहिल्यांदा जेव्हा चिवडा केला त्यावेळेस खूप मोठा आनंद झाला. मग त्याला मीठ मसाला लावलं, त्याच्यानंतर त्याचे बाय प्रॉडक्ट केले. त्याच्यानंतर मग अजून हे करता येऊ शकतं का, मग ते करता येऊ शकतं. दूध करण्यासाठी हजारो प्रयोग केले, पण कुणीच प्रॉपर गाईडलाईन देत नव्हतं. स्वतःच्या प्रयोगातून मग हे करत गेलो. त्याच्यानंतर मग मार्केटमध्ये म्हटलं की सोयाबीनमध्ये जवळपास 10-12 वर्ष वेळ घातला आणि लोकांमध्ये काय आपल्या मराठवाड्यामध्ये अवेअरनेस नाही आला. त्याच्यामुळे मला वाटलं की आपण ट्रॅक चेंज केला पाहिजे.
शेवटी माझ्या मित्रावर्गानं म्हणलं की बाबा तो सोयाबीनचा प्रचार करतोस का तुझं जगण्याचं साधन बनवतोस? आणि त्यावेळेस डोक्यात प्रकाश पडला आणि हे कप्तीनीच मला बोललं होतं. त्यावेळेस माझ्या डोक्यात प्रकाश पडला की आपण सोयाबीन म्हणून सोयाबीनचं सगळं करायला लागलो, पण पोट मात्र उपाशी मरायला लागलंय. बायको आहे, आई वडील आहेत, लेकरं आहेत, भागायचं कसं खर्च? आणि मग विचार केला की नाही, आपल्याला ट्रॅक चेंज केला पाहिजे. चेंज करायचं तर काय करता येईल आपल्याला? मधला काळ काही वेळा नोकरी केली, त्या नोकरीमध्ये बी स्थैर्य नाही मिळालं, हरामी लोकांनी दगा दिला आणि शेवटी तिथूनही बाहेर पडलो, हिंमत हारली नाही. आणि शेवटी पहिल्यांदा लिंबू लोणच्याचा धंदा चालू केला. विकायची सवय नव्हती, मार्केट माहीत नव्हतं. शिवाजी चौकामध्ये लातूरच्या छटाक छटाकच्या पुड्या बनवून लेबर लोकांना विकण्याचं काम त्यावेळेस केलेलं होतं. आणि पुडी होती 1 रुपयाला छटाकची, ती सुद्धा लोक घेत नव्हती. पण जेव्हा चटक लागली त्यावेळेस लोक नुसत्या भाकरी बांधून आणायचे आणि माझ्याकडनं लिंबू लोणचं असेल, मिरची लोणचं असेल, वेगवेगळ्या चटण्या असतील ते तिथं विकायचे. फिरून मार्केट तशा पद्धतीनं एक आत्मविश्वास वाढवलं आणि मग लोणच्याचा धंदा, ती छटाक छटाकची पाकिट बनवणं किचकट वाटायला लागलं. आणि नंतर मग पुन्हा हळूहळू त्याच्यातलाही ट्रॅक चेंज केला आणि पुन्हा मसाल्याकडे वळलो. मसाल्याचं दुकान 2011 साली चालू केलं. तेही सगळे खट्टे खाऊन सगळं जिकडं तिकडं होऊन झाल्यानंतर शेवटी स्थैर्य कुठं तर पाहिजे. मुलंही म्हणायला लागली, लोकांसाठी तुम्ही भरपूर केलात, फिरलात, लोकांना शिकवलात, पण आमच्यासाठी घरच्यासाठी तुम्ही काय केलं? बायकोही तेच म्हणायची. वाटलं चला आपणही काहीतरी करून दाखवा म्हणूनसाठी मसाल्याचा व्यवसाय सुरू केला. सुरुवातीला मिरची पावडर, धना पावडर आणि हळद पावडरच घेऊन बसत होतो. लोकांची डिमांड यायला लागली, काळं तिखट मागायला लागले, पुन्हा मटण मसाला मागायला लागले, चिकन मसाला मागायला लागले. आणि मग कळलं मार्केट की मार्केटला हे सुद्धा चालतं. मग तिथून हळूहळू एक एक रेसिपीला ढेवळ सुरुवात केली. माझ्या आईनं माझ्याकडून 6 वर्ष काळं तिखट बनवून घेतलं, पण एकदा सुद्धा चांगलं म्हणलं नाही. पण एक फायदा असा झाला, मी चेहरा पडायचा माझा, नाराज वाटायचं, आई असं का म्हणते ती, राग यायचा, कधी कधी एवढा तिरस्कार यायचा आईचा सुद्धा, कितीही चांगलं केलं तर नाहीच म्हणायची असं वाटायचं. पण एक वेळ अशी माझी आली, एके दिवशी आईनंच म्हणलं, आज काळं तिखट केलास का? म्हणलं हो. मी कशाहून ओळखलंस? तर तुझ्या अंगाचा चांगला वास आला म्हणून. मग मला घेऊन ये म्हणलं. त्यावेळेस रात्री दुकान 9:30 वाजले होते. परत दुकानाकडे गेलं, काळं तिखट घरी घेऊन गेलं. आईनं ते काळं तिखट घेतलं, भाकरी केलेल्या होत्या, भाकरीवर तिखट घेतलं, त्याच्यात थोडं तेल टाकलं आणि भाकर तेवढी संपवली आणि म्हणलं आता जमलं बघ, आता असंच कर. ह्या 6 वर्षामध्ये किमान मला 100 रेसिपी करता आल्या काळ्या तिखटाच्या आणि त्याच्यामुळं सुधारणा झाली. आणि आज कमीत कमी 300 रुपयेपासून ते 1500 रुपये किलोपर्यंत काळं तिखट माझ्याकडे उपलब्ध आहे. म्हणजे हे अशा पद्धतीचा हा प्रवास आजही ट्रेनर म्हणून काम करत असताना मसालेही शिकवतो, त्याच्यानंतर लोणचे शिकवतो, वेगवेगळे फळ प्रक्रिया शिकवतो, त्याच्यानंतर सोयाबीन प्रक्रिया शिकवतो. आणि यातून ते करण्यामध्ये मला मुळात मास्तरच व्हायचं होतं, पण ती संधी मिळूनही सतत म्हणजे टर्निंग पॉईंट मिळत गेले आपल्या आयुष्याला. आर्थिक परिस्थितीमुळं म्हणा, सामाजिक परिस्थितीमुळं किंवा अन्य काही कारणामुळं म्हणा, कुठं ना कुठं टर्निंग पॉईंट मिळत गेल्यामुळं शेवटी जे करायचं होतं ते मन लावून केलं, ठरवून केलं. आज दोन्ही गोष्टीमध्ये मी सक्सेस आहे. एक व्यवसायामध्येही सक्सेस आहे आणि दुसरी गोष्ट मी माझ्या ट्रेनर म्हणून सुद्धा सक्सेस आहे. आज सोयामॅन म्हणून लोकांनीच मला ती उपाधी दिलेली आहे आणि ती मिरवायला आनंदानं मी सांगत असतो. कारण कुठल्याही पुरस्कारापेक्षा लोकांच्या मनातून उत्स्फूर्त आलेलं जे नाव आहे सोयामॅन, ही मला लाख मोलाचा पुरस्कार वाटतो.
बरोबर आहे. म्हणजे तुम्ही परिस्थितीला दोन हात करत तो अनुभवातून किंवा प्रयोग करत करत या सर्व गोष्टीमध्ये तुमची प्रगती केलेली आहे.
हां. हो.
म्हणजे एकीकडं समाजामध्ये कसं आहे की स्ट्रगल करणं हे आवडत नाही, म्हणजे पटकन यश पाहिजे, पण तुम्ही यश मिळेल की नाही मिळेल याची पर्वा न करता तुम्ही सातत्यानं प्रयोग करत गेलात आणि या प्रयोगातून शिकत गेलात आणि शिकत जाऊन तुम्ही स्वतःचा व्यवसाय उभा केलेला आहे.
नाही. हां. हं. हो.
आज समाजामध्ये मोठ्या प्रमाणात बेकारी आहे. एकीकडं म्हणजे प्रचंड बेकारी आहे, तरुणांना हाताला रोजगार नाही, काय व्यवसाय करावं कळत नाही. आणि माटे यांनी सांगितलं की अतिशय कमी पैशामध्ये कुठल्याही सरकारकडं भांडवलाची किंवा कर्ज फाईल न करता आपल्याजवळ असणाऱ्या 100 रुपयामध्ये 50 रुपयामध्ये तुम्ही सोयाबीनपासून पदार्थ बनवून विकण्याचा व्यवसाय करू शकता. ही एक आजकालच्या प्रचंड बेकारी असणाऱ्या तरुणांसमोर मोठी संधी आहे असं आम्हाला वाटतं. आणि सोयामॅन म्हणून प्रसिद्ध असलेल्या माटे यांचा आम्ही नंबर तरुणांना देणार आहोत. जर त्यांना काही त्यांच्याशी चौकशी संपर्क करायचा असेल तर ते जरूर करू शकतात. अनेक सोयाबीनपासून पदार्थ बनवण्याचं प्रशिक्षण हे महाराष्ट्रभर सध्या देत आहेत आणि त्यातून एक आपल्या भागामध्ये कच्चा माल सहजरित्या उपलब्ध आहे. लातूर जिल्हा अव्वल आहे सोयाबीन उत्पादनामध्ये, म्हणजे कच्चा मालसुद्धा कुठून आणायची गरज नाही, सहजरित्या तरुणांना हा कच्चा माल उपलब्ध होतो, भांडवलाची गरज नाही, फक्त मनाची तयारी आणि करण्याची वृत्ती पाहिजे. मेहनत घेतल्याशिवाय कुठल्याही यश येत नाही. हे माटे यांनी आधी सांगितलेलं आहे. म्हणजे ह्या व्यवसायाकडं एक पत्रकारितेतला माणूस या व्यवसायाकडं कसं वळला आणि तो आज यशोशिखरावर कशी वाटचाल करत आहे हे आपण त्यांच्याशी संवाद साधताना त्यांनी सांगितलेलं आहे. दुसरी बाजू त्याचबरोबर त्यांची आहे की सोयाबीनबरोबरच जे मसाल्याचे पदार्थ त्यांचे प्रसिद्ध आहेत, त्यांचा मसाला तर विदेशामध्ये सुद्धा जातो. आणि विशेष खासियत म्हणजे कुठल्याही मशिनरीचा वापर न करता ते हँडमेड मसाले तयार करतात. त्यासोबतच त्यांचे लोणचे आहेत, काही चटण्या प्रसिद्ध आहेत आणि विशेष म्हणजे माटे काकांचा खमंग चिवडा ही एक त्यांची आयडॉल बनलेली आहे, म्हणजे ब्रँड बनलेला आहे. इथं येणारा प्रत्येक माणूस त्यांच्याकडनं चिवडा घेऊन जातो, नव्हे तर अनेक जण त्यांच्याकडं येऊन ऑर्डर करतात. मग त्यांना कोणाला चटणी पाहिजे असते, कोणाला मसाले पाहिजे असतात, कोणाला खमंग चिवडा पाहिजे असतात आणि अन्य काही पदार्थ आहेत. ते माटे त्यांच्या परीनं सर्व ग्राहकांची ऑर्डर पुरवण्याचा प्रयत्न करतात. नव्हे तर त्यांनी नावलौकिकसुद्धा मिळवलेला आहे. माटेजी, एक सांगा की मसाल्यासारखी किचकट प्रक्रिया करण्याचा हा उद्योग आहे आणि तुम्ही मशीन वापरत नाही, हँडमेड करता, याच्यात खूप मोठी मेहनत आहे आणि तुम्हाला ते परवडतं का आणि किंवा ह्याचं काय लॉजिक आहे त्या पाठीमागचं?
आपली मानसिकता ही आहे की हातानं केलेले पदार्थ चविष्ट बनतात, मशीननं केलेले पदार्थ तेवढंच त्याच्यातलं प्रमाण असतं, पण मशीनमध्ये माणसानं जी जीव ओतणं असतं, अंग मेहनत जी असते ती त्याच्यामध्ये नसते. दुसरी गोष्ट त्याच्यामध्ये कसं असतं की करण्याची जी गोष्ट कला आहे, हातानं ठोका देऊन करणं आणि मशीननं ठोका देऊन करणं. मशीन समोर आली की माणसाची नकारात्मक मानसिकता तयार होते, पण हातानं तयार केलं म्हणजे ती मान घेण्याची मानसिकता तयार होते. दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आज बघितलं की अनेक लोक वेगवेगळ्या पद्धतीचं काळं तिखट करतात, पण मशीनवर कांडून घेतलेलं असतं, कुठंतरी दळलेलं असतं, त्याच्यामुळं त्याला पाहिजे तशी चव येत नाही. तिथं बारीक होतं, मिक्स होतं, पण टेस्ट नाही येत. पण हातानं केलेलं जे असतं त्याला टेस्ट येते आणि चव येते. त्याच्यामुळं हँडमेड मसाल्याला सगळ्यात जास्त डिमांड आहे. उदाहरण जर बघितलं काळं तिखट, हे काळं तिखट करण्याची प्रत्येकाची पद्धत वेगळी आहे, माझी वेगळी आहे. मी हजारो महिलांना म्हणलं असेल, मसाले तुम्ही स्वतः खरेदी करता का? नाही. प्रमाण माहीत आहे का? नाही. मग कसं चांगलं होईल? दरवर्षी वेगळं होतं. मी 2011 पासून ते आतापर्यंत काळ्या तिखटाचे 100 रेसिपी तयार केल्या, त्याच्यापैकी 3-4 रेसिपी मार्केटमध्ये आहेत माझ्या. कुठल्याही त्या किमतीचं तुम्ही सांगितलं की तुम्हाला त्या पद्धतीचं माझ्याकडून मिळतं, तेवढ्या किमती सांगितलं तर. आणि तुम्ही कधीही येऊन ती टेस्ट करायची, 4-10 रुपये मागं पुढे किंमत झालेली असेल त्या काळानुसार, बाजारातल्या किमतीनुसार, पण टेस्ट मात्र तुम्हाला ती कायम बघायला मिळेल, कारण हे अनुभवातलं फॉर्म्युलेशन आहे. मी मगाशी सांगताना म्हणलं की कमीत कमी 300 रुपयापासून ते 1500 रुपये किलोपर्यंतचं काळा तिखट माझ्याकडे उपलब्ध आहे. आणि लोक पैसे देऊन सगळं मटेरियल आणून देऊन वाटही बघतात, 15-15 दिवस वाट बघतात. परवालाच रोडे, उत्तम रोडे म्हणून कल्याणचे व्यक्ती आहेत, त्यांना काळा तिखट मसाला पाहिजे होता, शेव चिवडा पाहिजे होता, जवस चटणी पाहिजे होती, त्याच्यानंतर शेंगदाणे चटणी पाहिजे होती. ही त्यांना पाहिजे असताना त्यांनी एक आठवड्यापूर्वी पैसे पाठवले होते माझ्याकडे आणि माझ्या अडचणीमुळे मी त्यांना वेळेवर देऊ शकलो नाही. फक्त त्यांनी एक शब्द केला की माटे साहेब तुम्हाला आम्ही एवढं हे केलं होतं, पुढचं काय मला कळलंच नाही. मी म्हणलं 2 दिवसात पाठवतो. नंतर काल त्यांना कुरिअर केलं आणि त्यांना सांगितलं की मी हे पाठवलं, पण चांगले फ्रेश पदार्थ मी पाठवतो आणि माझ्याकडे शिल्लक काही राहत नाही. सतत प्रोसेस चालू असते, कंटिन्यू चालू असते, फ्रेशमध्येच माल मिळेल. शिल्लक मला प्रोसेस केलेला, टिकवण्यासाठी प्रिझर्वेटिव्ह वापरलेला माल माझ्याकडे मिळत नाही. तर साध्या साध्या गोष्टी आहेत, ह्या कशा करायच्या हे आपल्याला कळलं पाहिजे आणि मार्केटमध्ये साध केलं आणि लोकांची भावना बसली आपल्यावर की देतो ते चांगलं देतो आणि चवीचं देतो, म्हणून लोक माझ्याकडे येतात. उदाहरण जर बघितलं असेल तर हा मी चिवडा बनवलेला आहे. हा इझी गोईंगमध्ये बनवला होता सुरुवातीला, एवढी काही टेस्ट आणली नव्हती. माझे मित्र सध्या नाही, ते एक्सपायर झालेत, गौतम सावळे यांनी इथं बसल्यानंतर चिवडा केला आणि खाल्ल्यानंतर हे म्हणले की ह्याच्यापेक्षा आष्टामोडचा भारी लागतो, आम्हाला तसला काही चिवडाच वाटत नाही.
प्रयोग करत ते वेगळ्या अँगलने सांगायचे आणि सतत मग 6 महिने प्रयोग केले मसाल्याचे त्याच्यासाठी लागणाऱ्या, आणि 2 पद्धतीचा मसाला तयार केला आणि त्याच्यानंतर माझा चिवडा तयार झाला. त्यांना ती पेस्ट दाखवली. आता बघा बरं, आष्टा मोडला मागं सारेल एवढा तुमचा चिवडा चांगला झाला असं त्यांनी अभिप्राय दिला आणि माझा चिवडा तयार झाला आणि ते एक्सपायर झाले काही दिवसातच. म्हणजे काही माणसं अँटी बोलण्यातून मला प्रेरणा मिळाली, काही लोकांनी नाव ठेवण्यातून मला प्रेरणा मिळाली आणि चांगली सुधारण्याची संधी मिळाली. त्यांना बोललेलं वाईट वाटून न घेता फक्त त्यांना बोललेला विचार करायचं, आपलं काय चुकलं आणि काय सुधारणा करायला पाहिजे एवढं डोक्यात ठेवून पुढे वाटचाल करायची. अडचणी येत राहतात, चलत राहतात, पण त्याला कोणत्या पद्धतीनं आपण सामोरं जातो हे सगळ्यात महत्त्वाचं. धंदा म्हणलं की टिकून राहणं महत्त्वाचं असतं, सातत्य ठेवणं महत्त्वाचं राहतं. ह्या गोष्टी कराव्याच लागतात. तुमच्याकडे भांडवल नाही, रडगाणं गाऊन उपयोग नाही. माझ्याकडे आज भांडवल नाही तरी पण मी धंद्यामध्ये समाधानी आहे, आनंदी आहे. लोक माझ्याकडे येतात, लोकच पैसे देतात आणि त्याच पैशातून मी धंदा करतोय. सुरुवातीला थोडं घालावं लागतं, पण नंतर लोकच सगळं सगळं देत राहतात, करत राहतात. त्याच्यामुळं धंद्याला भांडवल लागतं हे चुकीचा समज आहे. लागतं, तुमचं डोकं लागतं. डोकं हे तुमचं भांडवल आहे, तुमची मेहनत हेच भांडवल सगळ्यात मोठं आहे. याचा वापर करून जर तुम्ही थोडंसं जर हालचाल केलं तर लोक तुम्हाला द्यायला तयार होतात. तुम्ही लोकांचे विचार करा, लोकांना काय लागतं ते द्या, म्हणजे तुम्हाला सगळं मार्केट ॲटोमॅटिक मिळत जाईल. तुम्ही नुसतं एवढं विचार, आज म्हणतात बाई एवढं चांगलं करत नाही, तू काळं तिखट चांगलं करतो. हो, मी करतो, माझ्या आईनं मला शिकवलं. प्रमाण येत जमत नव्हतं, प्रमाण आईकडून शिकून घेतलं. तिनं पशानं टाकायचं, ओंजळीनं टाकायचं, ते मी वजन करायचं आणि ते वजन लिहायचं. आणि असं करता करता सेट केलं. त्याच्यानंतर कुठले मसाले भाजायचे, कुठले तळायचे, कुठले कच्चे वापरायचे, कोणत्या मसाल्याला कच्चे लागतात, कोणत्याला भाजून लागतात, कोणत्याला तळून लागतात, हे कळलं पाहिजे. महिला वर्ग करतात, जमेल त्या पद्धतीनं करतात, जमेल तसं चांगलंच म्हणून खाऊ घालतात. पण मी प्रत्येक बारकावा सांगतो, मिरची निवडायची कशी, मसाले निवडायचे कसे, इथंपर्यंत सगळं प्रशिक्षणामध्ये सांगत असतो, तयार करून घेत असतो. म्हणून मी केलेले पदार्थ महिलांना आवडतात. मी म्हणतो शेवटी तुमच्या कुटुंबाचं पहिलं पोषण व्हावं, धंदा तुम्ही जमलं तर करावा. या उद्देशानं मग सोयाबीनचे पदार्थ असतील, मसाले पदार्थ असतील, लोणचे चटणी असतील किंवा अन्य कुठले पदार्थ असतील, ह्या सगळ्या पद्धतीचं माझं ह्या पातळीवर ट्रेनिंग चालतं. अनेक जण म्हणतात की व्यावसायिकता सांगत चल, म्हणजे व्यावसायिकता सांगत बसलं की लोकांसारखं वजन एवढं घे, काटा एवढा घे, त्याच्यात एवढं प्रमाण टाक, त्या पद्धतीनं कर. मी तसला व्यवसाय सांगत नाही. आणि ते सांगत बसलं त्यांच्या डोक्यावरून जातं, त्यांचा इंटरेस्ट नसतो त्याच्यात. ढोबळ मानानं त्यांच्या समोर जे येतं ते अगदी हाताचं माप घेऊन त्यांना सांगणं गरजेचं असतं. आणि सोयाबीनमध्ये तीच बोंब झाली, जे सायंटिस्ट म्हणून मिळवतात फक्त विद्यापीठामध्ये आहेत, पण लोकांपर्यंत किती पोचले की प्रक्रिया करा म्हणतात, हे मग हे बनतं ते बनतं, पण त्यांनी प्रॅक्टिकल कधी दाखवत नाही, त्याच्यामध्ये काय असतं ते सांगत नाही, कसं करायचं किमान थिअरी तरी सांगितली पाहिजे. आता बरेचदा मी ट्रेनिंगमध्ये सांगतो, सोयाबीन पाण्यामध्ये भिजवा, निवडा, पाण्यामध्ये भिजवा, उकळत्या पाण्यामध्ये थोडं दडपून ठेवा, नंतर त्याला मीठ चोळा, नंतर कढईमध्ये भाजून घ्या, मस्त खारमुरे तयार होतात.
बरोबर आहे. हां. हं. हं, हं. हं.
एवढा साधा फॉर्म्युला आहे.
हं.
सोयाबीन विशिष्ट पद्धतीनं भाजलं की कॉफी तयार होते, तीही जमत नाही.
नाही, तुम्ही एक अतिशय मौलिक संदेश तुमच्याकडून आला तुमच्याशी संवाद साधताना की डोकं हेच तुमचं भांडवल आहे.
हो.
म्हणजे तरुणांनी शोध घेतला पाहिजे की समाजाची गरज काय, समाजाची मागणी काय, आणि त्यानुसार जर आपण शोध घेतलं तर डोकं हेच तुमचं भांडवल आहे.
हो. हां.
हे अतिशय समर्पक उदाहरण तुम्ही आजच्या या तरुण पिढीला दिलेलं आहे. आणि एक वृत्तपत्रीय क्षेत्रातील माणूस कसा स्ट्रगल करत, म्हणजे कुठलीही नकारात्मकता येऊ न देता प्रयोगातून उद्योगाकडे म्हणल्यासारखं त्यांची वाटचाल आहे. सोयाबीनचे एवढे पदार्थ आहेत, त्याचबरोबर विशेष म्हणजे त्यांचा खमंग चिवडा, चटणी, मसाले, लोणचे या बाबतीत त्यांनी माटे यांनी आपल्या DDM news चॅनलच्या दर्शकासाठी सविस्तर माहिती दिलेली आहे. आपण सर्व दर्शकांना आम्ही DDM news चॅनलच्या वतीने आवाहन करतो की जरूर माटे काकाच्या खमंग चिवड्याचा एकदा आस्वाद घ्या, त्यांच्या लातूर येथे ह्याला भेट द्या, त्यांच्या पदार्थाची एकदा चव बघा आणि तुम्हीसुद्धा त्यांच्यापासून प्रेरणा घेऊन काही ना काही डोकं हे भांडवल आहे आणि कमी भांडवलातसुद्धा व्यवसाय चालू करता येतो. हे माटे यांचे दोन स्लोगन तरुणांनी लक्षात ठेवावेत. नव्हे तर आमच्या DDM news चॅनलच्या माध्यमातून हे त्यांचे दोन स्लोगन प्रेरणा देण्यासाठी ठरतील अशी आशा व्यक्त करतो. माटे यांनी आम्हाला वेळ दिला त्याबद्दल त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो.
धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद.